अशी माहिती आहे की ग्रामीण भागातून जास्त डोनेशन्स केली जातात, शहरातनं तेवढी डोनेशन्स का नाही होत?
शहरातनं का होत नाही हा खरं म्हणजे मलाही पडलेला प्रश्न आहे. आणि शहरामध्ये म्हणजे असं मी कित्येक प्रसंग सांगू शकते की तुम्ही काय म्हणताय ते सगळं मान्य आहे आम्हाला, पण तरी आम्हाला नाही करायचं. का नाही करायचंय? नाही काही कारण काही नाही, बिंदास सांगतात, काही कारण नाही, पण आम्हाला नाही करायचंय. काहीतरी मिसकम्युनिकेशन, काहीतरी चुकीचं वाचलेलं असतं, ग्रजेस डोक्यात असतात, ते एक धरून मला वाटतं हा विचार केला जातो आणि ते चुकीचं आहे. पण ग्रामीण जनतेच्या बाबतीमध्ये असं नाही होत. एका हॉस्पिटलमध्ये एक अशीच 12-15 वर्षाची मुलगी ॲडमिट झाली, तिला टेम्पोनी का ट्रकनी कोणीतरी उडवलं आणि तिचे वडील हे भंगार विक्रेते होते. ते पुण्याच्या जवळच्याच कुठल्या तरी ग्रामीण भागातनं आलेले होते. तर ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये असा एक समज असतो की नाहीतरी त्याची जळून राख होणार आहे, तर ते ऑर्गन डोनेट केले तर निदान 4 लोकांना त्यांचं आयुष्य चांगलं फुलवता येईल, चांगल्या पद्धतीने ते आयुष्य जगू शकतात, हा त्यांचा एक समज आहे. तर सिस्टीमवरती विश्वास ठेवून तुम्ही सांगताय ना, आमचा विश्वास आहे तुमच्यावर. आणि खरोखरीच आहे, जी काय सिस्टीम आहे, दिल्लीपर्यंत हे सगळे रिपोर्ट्स जात असतात दर महिन्याला, कोणी कोणाचं काय ट्रान्सप्लांट झालं, डोनर कुठला होता, त्याचे गाईडलाईन्स फॉलो केल्यात का नाही, फॉलो नाही केल्या तर ते तुम्हाला पुढे जाऊनच देत नाही. तर इतकं सगळं क्रिस्टल क्लिअर आहे. त्यामुळे खरं म्हणजे असं गैरसमज असायचे कारण नाहीत. पण शहरीपेक्षा ग्रामीण भागातनं ऑर्गन डोनेशनची कन्सेंट देण्यामध्ये प्रमाण नक्कीच जास्त आहे.